रायगडमध्ये खासदार सुनील तटकरे यांना दगाफटका झाल्यास मावळच्या खासदाराचा करेक्ट कार्यक्रम करू, आमदार सुनील शेळके यांचा इशारा. खासदार सुनील तटकरे यांना लोकमत समूहाकडून लंडन येथे भारतभूषण पुरस्कार मिळाल्याने कर्जत येथे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. रायगडमध्ये खासदार सुनील तटकरे यांना दगाफटका झाल्यास मावळच्या खासदाराचा करेक्ट कार्यक्रम करू, असा थेट इशारा मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिला आहे. खासदार सुनील तटकरे, पत्नी वरदा सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार कर्जत येथे करण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, भाजप उत्तर रायगड महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनी पाटील, भाजप खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव यांच्यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने शिंदे गटासह भाजपला मोठा धक्का बसला आहे.
काही मंडळींनी मगाशी काही काळापूर्वी सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात. साहेब, 4 वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागले की नंतर 2029ला बघू. साहेब, तुम्ही फक्त 2029च्या 4 दिवस अगोदर सांगा, आम्ही बी मावळात बघू काय करायचं ते. 4 वर्ष लागतात साहेबांना थांबवण्याकरता प्लॅनिंगला, तर आम्हाला 4च दिवस द्या. इथंच येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला. आम्ही इथं येऊन त्यांचा घरोघरी जाऊन मतं मागितली आणि मावळ कर्जतने जर ठरवलं तर कार्यक्रम फिट.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा खासदार प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, आमदार सुनील शेळके, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी आमदार अनिकेत तटकरे, महिला नेत्या स्नेहल जगताप, उमा मुंडे, भरत भगत, अशोक भोपतराव, दत्तात्रय मसूरकर, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुकाध्यक्ष दीपक श्रीखंडे, मधुकर घारे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.